Yes, ready. Marathi लघुलेखन 60 शब्द प्रति मिनिट. स्टार्ट. परिच्छेद. देश 21व्या शतकाच्या उंबरठ्यावर उभा आहे. तंत्रज्ञानातील क्रांतीमुळे निर्माण झालेली आव्हाने पेलण्याचे सामर्थ्य नवीन पिढीला प्राप्त झाले तर तिचा जीवनस्तर उंचावू शकेल. यासाठी शिक्षण हे अपूर्व साधन तिच्या हाती असेल. गेल्या 20 वर्षात शिक्षण क्षेत्रात फार मोठे बदल झालेले आहेत. भारतीय शिक्षण आयोगाने शिक्षण पद्धतीला एक दिशा देण्याचा प्रयत्न केला, पण 1968 सालचे धोरण राबविताना काही त्रुटी राहिल्या. त्यामुळे नवीन शैक्षणिक धोरण ठरविताना शिक्षणाची उद्दिष्टे, संकल्पना व अग्रक्रम याबाबतच्या अपेक्षा आणि त्याचबरोबर कार्यवाहीची दिशा, अर्थबळ, साधनसामग्री, मनुष्यबळ व व्यवस्थापन विषयक गरजा लक्षात घेतल्या पाहिजेत. शिक्षणाच्या प्रक्रियेशी संबंधित असलेल्या सर्व घटकांच्या सक्रिय सहभागावर राष्ट्रीय धोरणाची उभारणी अवलंबून आहे. या निवेदनात शिक्षणविषयक विविध अंगांची व धोरणविषयक पर्यायांची चर्चा केलेली आहे. फुल स्टॉप. पॅरा. सन 1968च्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामुळे प्रचलित शिक्षण पद्धतीत आमूलाग्र बदल झाला. नवीन धोरणामुळे शिक्षण पद्धती अधिक समाजाभिमुख झाली.
लोकांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध झाल्या. आधुनिक विज्ञान व तंत्रज्ञान यांच्याबरोबर नैतिक व सामाजिक मूल्यांचा त्यात अंतर्भाव झाला. राष्ट्रीय सेवा व विकासाला जपणारी युवा शक्ती निर्माण करण्यास गती मिळाली. तरीही ही लक्ष्ये गाठण्यास आपण अपुरे पडतो. देशाचा विकास होत असतानाच नवनवीन शैक्षणिक गरजा निर्माण झाल्या.